तर तिकडे Nagpur मध्ये सुद्धा आजपासून CONGRESSच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू झाल्या आहेत. प्रदेश CONGRESSच्या सूचनेनुसार आजपासून निवडणुकीच्या तयारीला वेग आलेला आहे. इच्छुक उमेदवारांना आजपासून अर्ज वाटप सुरू होत आहे. CONGRESSची महाविकास आघाडी म्हणून लढण्याची तयारी आहे. महाविकास आघाडी म्हणून लढण्यासाठी मित्रपक्षाशी चर्चेची प्राथमिक फेरी झाल्याचं CONGRESSचे Nagpur शहराध्यक्ष आमदार VIKAS THACKERAY यांनी माहिती देताना म्हटलंय.
आपल्यासोबत आहेत CONGRESSचे शहराध्यक्ष आमदार VIKAS THACKERAY. अ, विकासजी, काय सांगाल, महानगरपालिकेचा आता आरक्षण सोडत जाहीर झालेला आहे. अ, काही ठिकाणी अडचण होण्याची शक्यता आहे, कारण उमेदवार अनेक आहेत, जागा एक आहेत. CONGRESSच्या या बाबतीत कसं नियोजन राहील?
असं आहे की सर्व लोक या आरक्षणाची सोडतीची वाट पाहत होते. आता हे निश्चित झालं आहे की कुठल्या प्रभागातून कोणते चार उमेदवार निवडणुका लढणार आहे. त्यांची स्थितीसुद्धा समोर आली आहे. S T, S C, O B C, महिला, पुरुष. तर मला वाटतं की आता सर्वच पक्षांच्या या घडामोडींना वेग येईल आणि CONGRESSने सुद्धा आपली व्यूहरचना आखलेली. आजपासूनच आम्ही फॉर्मचं वाटप करत आहे. सतरा तारखेपर्यंत लोकांचे आवेदनं घेत आहे की कोण कुठे इच्छुक आहेत आणि त्यानुसार सगळ्यांच्या मुलाखती घेऊन आम्ही आमचे उमेदवार निश्चित करणार आहोत. मला वाटतं की ती आम्हाला त्याची काही काळजी नाही आहे. आमचे सगळे लोक बरोबर ॲडजस्ट होणार आहेत आणि सगळे एकमताने निवडणूक लढणार आहे. महाविकास आघाडी म्हणून CONGRESSचे द्वार नेहमी खुले आहे. माझी अनिलबाबू देशमुखांशी चर्चा झालेली आहे, शिवसेनेच्या नेत्यांशी चर्चा झालेली आहे. मी त्यांना सांगितलं आहे की तुम्ही कोणकोणत्या जागेवर लढू इच्छिता ते सांगा, आपण बसून ठरवू आणि शंभर टक्के महाविकास आघाडी आम्ही करू असं मला वाटतं. जर CONGRESS सांगेल की इथून आमचा उमेदवार पाहिजे तर त्याला उमेदवारी देण्याच्या मागचा बेस काय, तो कसा काय तिथे निवडून येईल, याच्या पहिले CONGRESSची काय स्थिती आहे हे आम्ही त्यांना समजून सांगू. ते लोक आम्हाला सांगतील की त्यांचा उमेदवार कसा निवडून येईल. ही चर्चा झाल्यावर समोर ही गोष्ट जाईल.
कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.